पुणे लोकसभा निवडणुकीत पस्तीस उमेदवार निवडणूक लढत आहेत त्यातील काही अपक्ष उमेदवारांची बैठक डॉक्टर सलीम बागवानी यांच्या निवासस्थानी बोलवण्यात आली होती या बैठकीत अपक्ष उमेदवारांपैकी एक अपक्ष उमेदवार पुणे लोकसभा निवडणुकीत देण्याबाबत चर्चा झाली उर्वरित अपक्ष वि उमेदवारांची चर्चा करून सहा तारखेपर्यंत निर्णय घेतला जाईल असं बैठकीत ठरवण्यात आले त्याचसोबत कॉमन मिनिमम प्रोग्राम कसा असावा यावर देखील चर्चा करण्यात आली इंडियन इंडिपेंडेंट फ्रंटची बैठक संपन्न झाली याला अपक्ष उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर हजेरी लावली होती पुणे लोकसभा मतदारसंघ महाराष्ट्र राज्य निवडणूक होत आहे मी अपक्ष उमेदवार बाबा सलीम सय्यद सलीम बाबा सय्यद या नावाने परिचित आहे आज आमच्या पुणे शहरामध्ये जवळपास अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आज आम्ही आमचे परमित्र सलीमबाई बागवान यांच्या घरी आज विशेष करून सर्व अपक्ष या ठिकाणी जमा झालो भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या परिवर्तनासाठी आपण काय करू शकतो काय नाही यासाठी पुणे शहरातील जवळपास दहा ते पंधरा अपक्ष आज आम्ही एकत्र आलो आणि आम्ही आमच्या परीने आज जवळजवळ पंधरा उमेदवार आज आम्ही जमा होऊन या ठिकाणी जाहीर करणार आहे की की पुणे शहरातनं आपल्याला उमेदवार कसा पाहिजे नागरिकांचे प्रश्न कसा सोडवणारा आणि ते प्रश्न कसं लोकसभेमध्ये मांडणारा जो निष्ठावंत आणि परिपक्व असा नेता असेल त्या नेत्याला आपल्याला पुणे शहरातनं लोकसभेमध्ये पाठवायचा आहे त्यासाठी आम्ही सर्व अपक्षांनी या ठिकाणी निर्धार केलेला आहे सर्वांनी की आपल्याला एक प्रतिनिधी आणि एक एक खासदार पुणे शहरातनं पाठवायचं आहे याबाबत आमची बैठक आहे आमची बैठक चालू आहे या आज जवळजवळ जवळपास तुम्हाला एक बारा तासामध्ये तुम्हाला आमचा निर्णय या ठिकाणी पत प्रसारमाध्यमातून कळून जाईल की पुणे शहरामध्ये आम्ही कुणाला पाठिंबा देणार आहे लवकरच आपल्यासमोर आमचा प्रतिनिधी अठ्ठावीसमधनं एकजण लवकर तुमच्या भेटीला येणार आहे आपलं साथ आपला आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असून द्या नमस्कार मी डॉक्टर सलीम बागवान इंडियन इंडिपेंडंट फ्रंटचा तर आम्ही घोषणा केलेली आहे आणि जेवढे इंडिपेंडंट कॅंडिडेट आहे ते आमचा आमचा एक फ्रंट तयार झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये त्या फ्रंटमध्ये एक उमेदवार आम्ही सगळे अठ्ठावीस इंडिपेंडंट कॅन्डिडेट मिळून एक इंडिपेंडंट कॅन्डिडेटला लोकसभेसाठी पुणे लोकसभेसाठी उमेदवार आम्ही उद्या जाहीर करणार आहे ह्याच्यासाठी तर ती त्याची घोषणा आम्ही उद्या करणार आहे